महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. खरं तर आज बाजार समितीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आणि महत्वाचं म्हणजे नारायणगाव वारुळवाडी या ठिकाणी, वळणवाडी या ठिकाणी जी तीस कोटीची जागा खरेदी केली त्या जागा खरेदीचा व्यवहार रद्द व्हावा, पणन संचालकांनी दिलेली बारा एकची परवानगी रद्द व्हावी. सरपंच बसा जरा, सरपंच सचिन भाऊ, या कामी आपण सारे शेतकरी बांधव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेला आहात. आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मनापासून आपल्या मोर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी विस्तृत माहिती दिलेली आहे. तीस कोटीची जमीनची खरेदी होते. आमचे वारुळवाडीची काही मंडळी पलीकडे बसलेले आहेत. काल जाणीवपूर्वक काही लोकांना मीडियावरती बोलायला लावलं, काही म्हणजे जबरदस्तीने तिथे मीडियावरती बोलायला लागलं, लावायला बोलायला लावलं की इथं बाजार समिती येते, चांगलं झालं, असं झालं, तसं झालं. पण तीच मंडळी अगोदरच्या दिवशी आमच्याकडे आली होती. संतोष दादा देखील याला, पिंटू भाऊ, आम्ही सगळे जामीन आहोत. याच मंडळींनी तिथं आमच्या जवळ सांगितलेलं आहे की आमच्या इथे एवढा भाव नाही, असू द्या त्यांचं त्यांना लकला. शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय चाललंय हे सगळ्यांना, सगळ्या सोसायट्यांच्या संचालकांना यापूर्वीच्या काळात माहिती आहे. पण बोलायचं कुणी, घंटा कोणी बांधायची मांजराच्या गळ्यात? आम्ही सगळेजण, मी तर मांजरवाडी करे, पण वडजकर आणि निमगावकर आम्ही धरतोय. आमच्या प्रियांकाताई आमच्या बरोबर आहे. जे चुकीचं होतंय त्याला शेतकऱ्याच्या भाषेत घोडा लावल्याशिवाय राहायचं नाही, हे आम्ही ठरवून टाकले. काय व्हायचं ते होईल. काय बाजार समिती आहे? नांगर, हा काल पाहिला नांगर, आणि नांगर एकटा नाही, दोन बैल असतात त्याला. आम्ही तर तीन आहे, ताई पण आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, ही शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याची संस्था आहे. वारंवार आपण सगळे बोललो, अनेकांनी सांगितलं. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, कधीतरी बाजार समितीमध्ये येत चला, काय चाललंय बघत चला. काल परवाची पत्रकार परिषद झाली आणि आम्ही काय सांगितलं तुम्हाला पाहिलं, सगळे ते बाजार हा ठराव तो ठराव तो ठराव पाहिला आपण. आम्ही असं सांगतो काही चुकीचं करणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो आम्ही काही चुकीचं केलं नाही. बापाची शपथ घेतो, देवाची शपथ घेतो. अरे खरं नाही त्याला डर कशाला, शपथ कशाला घेता? खरं आहे ते सांगा, तुमच्यात हिंमत आहे. आज पण आमचं चॅलेंज आहे, या इथं बसा समोर. आम्ही तिघच बाजार समितीचे आहोत संचालक. जे शेतकरी आहेत त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्या. काय सांगता तुम्ही? म्हणजे जुन्नरला दोनच दिवस बाजार असतो, तिथं काय करायचंय जेवणाचं ताई हे बोलतात ते. लाज वाटली पाहिजे. आमचा आदिवासी बांधव रोज इथं असतो. जर दोन रुपये कमी पैशाने खाल्लं तर आपल्याचं काय जायचंय? का करत नाही? ओतूरला आमचा महाराज इथं असेल, आमच्याकडे अर्ज दिला धोंडीभाऊ पानसरे म्हणले मला फक्त जागा द्या, शेड मी मारतो आणि बाजार समिती सांगेल त्या रेटमध्ये जेवण देतो. अडचण काय तुम्हाला?
शेतकरी पोटभर खायला तुमचं काय जातं? अरे तुम्हाला थोडी तरी वाटली पाहिजे. त्या दिवशी मला वाटतं शनिवार होता काहीतरी, आमच्या कॅन्टीन मध्ये पत्रकार परिषद घेतली, ज्या कॅन्टीन मध्ये गरीब दुबळी लोक जेवतात. सोमवार होता, हा ती महादेवाची शपथ घेतली. आता मला थोडी शंका आहे, महादेव म्हणजे भोले शंकर का त्यांचे आजोबा? त्या दिवशी ताई अक्षरशः कॅन्टीन बंद ठेवून, अरे तुम्हाला पत्रकार परिषद ओपन हाऊस मध्ये घ्यायला हवी होती, आम्ही नाही काही इथे ओपन हाऊस मध्ये घेतली ना. तुम्हाला काय अडचण होती? शेतकऱ्याच्या मुखाचा घास तर काढू नका बाबांनो. प्रामाणिकपणाने काम करणारा, मेहनत करणारा शेतकरी. अनेक फोन आले, चौदाशे रुपये दत्ता मामा भरणे आमचे मित्र आहेत, ताई आम्ही सोबत काम केले, तो माणूस खूप चांगला आहे, त्यांच्या हस्ते व्यवहार झाला, ताई चौदाशे रुपयाला क्रेट विकला. दुसऱ्या दिवशी पाचशे सहाशे विकल्यावर प्रचंड शेतकऱ्यांनी माझ्याकडे फोन केले, म्हणजे तुम्हाला लाज नाही वाटत का, काल चौदाशे रुपये झाला दादा आणि आज म्हणले पाचशे सहाशे. काय कंट्रोल आहे बाजार समितीचा? बाजार समिती कशासाठी आहे? बाजार समिती ही बाजारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. काल आमचे भाऊ आहे तिथे श्रीराम भाऊ, त्यांनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की त्या वेळामध्ये, त्या काळामध्ये ओपन ऑक्शन भाऊ बापू भाऊ त्यांना करायचा नव्हता, त्यांना आडते ठेवायचे होते, म्हणजे लायसन आले तर पैसे मिळतील. ओपन ओपन ऑक्शन खुला लिलाव पद्धत चालू करायला देखील त्यांचा त्या काळामध्ये विरोध होता. तर हे सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला, जागा खरेदी का करायची नाही याच्यावरती आम्ही अनेकदा सांगितलं. आपल्याकडे जर साठ पासष्ट कोटी शिल्लक आहे, तेरा एकर जागाही शिल्लक आहे, आमचे अनेक सहकारी आहेत. नारायणगावला आमची शिवतेज बाबू भाऊ काम करते, Shivtej farmer producer company. Darekar साहेब या तीस कोटीमध्ये पाचशे पाचशे टनाचे पाच कोल्ड स्टोरेज होऊन पाचशे टनाचा टोमॅटो क्रशिंगचा एक प्रोजेक्ट सुद्धा झाला असता आणि त्याला सरकारी अनुदान देखील मिळतंय. मग कशासाठी हे पाहिजे? ही जागा कशासाठी पाहिजे? आज तुम्हाला सुचतंय काय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, कोल्ड स्टोरेज बांधायचंय. आम्ही तिघांनी सतत, प्रियंका ताईने, आम्ही भास्कर शेठ, संतोष दादा, आम्ही सतत मागणी केली तर तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आम्हाला द्या, आम्ही जातो. आम्हाला माहिती आहे शरद दादा आमदार आहेत, आशाताई भाजपच्या नेते आहेत, पणन मंत्री भाजपचे आहेत, आम्ही जातो त्यांच्याकडं, काय प्रस्ताव आपला द्या आमच्याकडं, आम्ही मंजूर करून घेतो. आज तागायत आमच्याकडं कोणताही तो अठ्ठ्याण्णव तीन अर्थात वारुळवाडीची जी तेरा एकर जागा आहे त्याच्यामध्ये तुमचं नियोजन काय याचा कोणताही गोषवारा आम्हाला आजपर्यंत दिलेला नाही. दोन हजार अठराला सांगताय तर तत्कालीन खासदारांनी मंजुरी दिली वगैरे वगैरे, हरकत नाही. आज मागच्या मीटिंगमध्ये तो सर्व्हिस रोड आणि तिथल्या तारा काढण्याचं सगळं टेंडर मंजूर झालंय. मग ती तेरा एकर जागा चांगली झाली ना, मग दहा एकरची गरज काय? दहा एकरची गरज याकरता मगाशी बाबू भाऊ कोणतरी म्हणलं तुम्ही की सोयाबीनचं मार्केट आपल्याकडे का होत नाही, माहितीये का का होत नाही? माहितीये का कोणाला? आपल्या तालुक्यात सोयाबीन कोण खरेदी करतं?
हा वटारी जागा कोणाची आहे? मग दोन नंबरचे पैसे आतल्या हाताने येणार कसे? याकरता सोयाबीनचं मार्केट होऊ द्यायचं नाही. सोयाबीनच्या मार्केटसाठी कायदा हे सांगतो, पन्नास किलोमीटरच्या आतमध्ये मार्केट देता येत नाही. इथून चाकणचा सोयाबीनचा बाजार बरोबर पन्नास किलोमीटर आहे. आम्ही ते मांडलंय, आम्ही ते सांगितलंय. अनेक जुने सहकारी संचालक आहेत, बुजुर्ग आहेत, आमचा त्यांना कधी कधी राग येतो, पण आम्ही त्यांना समजून सांगतो की हे सोयाबीनचं मार्केट आपल्याकडे का झालं पाहिजे. रामभाऊनी मला सांगितलं की त्याची ह्युमिडिटी सांगून तुम्हाला मारलं जातं, काट्यात मारलं जातं, भावात मारलं जातं. शेतकऱ्याला किती किती पापात सहभागी होणार आहात तुम्ही? अरे कमीत कमी त्यांच्या मेहनतीचं त्यांना मिळू द्या. याच्याकरता सोयाबीनचं मार्केट सुरू झालं पाहिजे. खूप काळे धंदे आमच्यावरती काल परवा एलिगेशन केले, आमचा आजही चॅलेंज होते. आम्ही काय कोणाला असं चुरून भेटत नाही, हाय दम तर समोरच भेटतो, मोबाईल कोणाला बाजूला ठेवायला सांगत नाही, समोरासमोर बोलतो. तुम्ही रेकॉर्डिंग करून घ्या, नाही तर काही करा, आम्ही कोणत्या बापाला घाबरत नाही, कारण आम्ही खरं बोलल्याशिवाय कधी राहत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे. आंबेगावकर तुमचं स्वागत आहे. देवीदासजी दरेकर, प्रमोद पाटील, आदरणीय प्रभाकरजी बांगर. फक्त एक बाजार आहे, एक बाजारपेठ आहे मंचरची. लोणीला कांद्याचा बाजार होतो, तो काही अंशी चालू आहे. एक बाजारपेठ मंचरची असताना ताई दरवर्षी तिथं शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन घेतलं जातं, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेतलं जातात. मला प्रामाणिकपणाने शेतकऱ्यांनी सांगा, किंवा जे संचालक काल परवा काही चेअरमन तिथे आले होते नारायणगावला खिचडी खायला, त्यांना माझी विनंती आहे, त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, एखादा कार्यक्रम बाजार समितीने ठेवला शेतकऱ्याच्या हिताचा, टोमॅटो पिकवायची काय वाईट अवस्था आहे. आज आपल्याकडे टोमॅटोचे प्रचंड उत्पादन अन्न घटलंय. आम्ही वारंवार सांगतोय ते का घटलंय शोधा, त्याच्यासाठी मार्गदर्शकांचे सल्ले घ्या. हाकेच्या अंतरावरती कृषी विज्ञान केंद्र आहे. किती वेळा तुम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञांना आपल्याकडे बोलावून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं? काय मार्गदर्शन घेतलं केव्हीकेचं? प्रत्येक वेळेला सांगून आम्ही थकलो, एकही मार्गदर्शन शिबिर नाही, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत नाही. कुठे गेले आमचे ढोमसे आज आले नाही. शेतकऱ्यांना विमा काढून देणार होते, विमा काय झालं सांगितलं पाहिजे तुम्ही. अरे तीस कोटीची जमीन मंजुरी तुम्हाला पटकन मिळते आणि शेतकऱ्याच्या विमा काढायला तुम्हाला परवानगी मिळत नाही. दुसरीकडे तुम्ही सांगता की आमचे अजितदादा माझ्या जवळचे, हे जवळचे, ते जवळचे, फक्त जागा घेण्याकरता जवळचे. आणि मला वाटतं काल परवा ते म्हणाले ताई, ताईंचं नाव घेतलं, शरददादांचं नाव घेतलं, पणन मंत्र्यांचं पण नाव घेतलं, हे सगळ्यांचं नाव घेऊन त्यांच्या त्यांच्या नावाने बिलं फाडून यांचा चोरीचा धंदा खरं तर यांनी चालू ठेवलेला आहे. मगाशी कुणीतरी म्हणलं इथं आमचे शेळ्या मेंढ्याचे व्यापारी आहेत संतोषराव घोटणे. मला फार काय मी प्रत्येक वेळेला सोमवारच्या बाजारात जात नाही ताई, पण मला आठवते आमचे बाप दादे आजोबा शेळ्या मेंढ्याच्या व्यापाराकरता बेल्याला जातो ते बेल्याला. आज काय परिस्थिती आहे शेळ्या मेंढ्याच्या बाजारची? तो काल परवा सुरू झालेला चाकणचा शेळ्या मेंढ्याचा बाजार आज तिथला महसूल शेष वर्षाकाठी दहा ते बारा कोटी रुपये जमतोय. तो शेष जुन्नरच्या बेल्याच्या बाजारचा ऐतिहासिक बाजार आहे, बेल्याचा बाजार. तो शेळ्या मेंढ्यांचा बाजार बंद पडायला आला. तिथं काय परिस्थिती आहे? शेळ्या मेंढ्यांना जागा आहे, तिथं जागा खरेदी करायला पाहिजे होती, तिथं आम्ही जागा खरेदी केली नाही. काय होणार? हा, वड्यात बाजार भरतो आणि तिथे काही एक दोन एकर खरेदी करून काय मिळणार आहे? त्याच्यामुळे ही बल्क क्वांटिटी मध्ये माल माल पण खायचा ना तर सारा सभापती सारखाच लाज वाटली पाहिजे, लाज. काय करतोच आपण या शेतकऱ्याचा वाल्या कोळी आहे, तुम्ही वाल्या कोळी. या शेतकऱ्याचा जो खाईल ना त्याला तळतळाटच लागणार आहे, शंभर टक्के तळतळाट लागणार. अरे मेहनतीनं कमावतो तो, मेहनतीनं. कधी जर त्याचा प्रश्न उभा राहिला, काय केलं आमच्या शिरोली तेजेवाडीचे शेतकरी इथं उपस्थित राहतील. कोण आहेत कांद्याचं पेमेंट राहिलेले शेतकरी आहेत ना? किती पैसे? कोट्यावधी रुपये. निलावाला अर्धे पैसे देऊन स्टॅम्पवरती सह्या घेतल्या लोकांच्या. सेटलमेंट आहे सेटलमेंट. आज देखील ती जमीन ताई निलावाला निघणार होती, शेवटच्या टप्प्यात होती, पण यांनीच कायदेशीर सल्ला दिला आणि त्याला स्टे घ्यायला लावला. ती सगळी प्रक्रिया थांबवली आणि गरीब दुबळ्या शेतकऱ्यांची माझी शांताबाई नवले चार वेळा आमच्याकडे आली हो. शांताबाई यादव चार वेळा आमच्याकडे आली, हात बांधले. आमचं तर म्हणणं असं आहे बाबू भाऊ, चारशे रुपयाचा क्रेट जर एकदम शंभरला आला ना तर शंभर रुपये द्या ना. काय होते? आमचेच पैसे, आपल्या कामाचे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे. तिथे लगेच कायदा आडवा येतो. कायद्याने तसं करता येत नाही. एखादा शेतकरी अपघातात गेला तर कायदा तिथं आडवा येतो, कायद्याने तसं करता येत नाही. मग कायद्याने काय करता येतं? दहा एकर जमीन विकत घेता येते. थोड्याफार तरी शर्मा वाटल्या पाहिजे. कर्मचारी देखील मुजोरपणा आहे. माझी शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, ज्यांना ज्यांना हा भ्रष्टाचार बघायचा आहे, शेषचं रॅकेट प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. मी छाती ठोकून आणि तुमच्या सगळ्यांच्या पुढे सांगतो, माझ्याकडे आजही पावत्या आहे. मी पत्रकारांना सांगितलंय, मी पावत्या दाखवायला तयार आहे. त्यांनी त्या वर्षाचा रेकॉर्ड घेऊन बसायचं, सगळ्या पावत्या तुम्हाला दाखवतो. त्याचं कारण असेल, आज जर अण्णा त्या पावत्या दाखवल्या, त्या पावत्यांच्या नंबरवर डुप्लिकेट रेकॉर्ड लगेच तयार करतील. हे त्याच्या बाबतीत माहीर आहे. कर्मचाऱ्यांनी देखील सावध राहा. ही महादेवाची काठी एकदा का डोक्यात पडली, शेतकऱ्याची काठी डोक्यात पडली ना, सुटका नाही बाबांना, सुटका. पाळता भुई थोडी होईल, पाळता भुई. संजय काळे सभापती लांब राहतील. तुम्हाला इथं नोकरी करायची, कोणाकडे बटी घातल्यासारखं, कोणाकडे रांगोळी राहिल्यासारखं राहू नका. तुमचं काम तुम्ही करा, शेतकऱ्यांसाठी काम करा. काही मंडळी चांगलं काम करतात. मी काल परवा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, अनेक कर्मचाऱ्यांचे ताई त्यांचे अनुदान नाही, त्यांचे बोनस नाही, त्यांचा आलेला फरक देखील नाही. का काय कारण? रघुनाथ शेठ तुम्ही होता तेव्हापासून हे कर्मचारी तडफडतायत. मी स्पष्ट सांगितलं, जर तो कर्मचारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, त्याला काढून टाका, नाहीतर त्याचा सगळा हिशेब देऊन टाका. बाबू असं होतच नाही. अजूनही आमच्याकडे कमिटी असतात, बांधकाम समिती असते, शिस्तपालन समिती असते, सगळ्या समिती असतात. मग ती शिस्तपालन समिती काय करते हा शोधाचा विषय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, बाजार समिती मगाशी रामभाऊ म्हणाले, बाजार समिती ही बाजार शेतमाल विकायला नाही प्रियंकाताई, ही बाजार समिती नाही, कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. बांधकाम करायचे, गाळे विकायचे. काय परिस्थिती आहे, किती गाळे पलीकडे जंगमे टपऱ्या. आता इथं बघा पलीकडच्या बाजूला गटर बांधली गेली, त्याच्यावर टपऱ्या होणार. मगाशी कुणीतरी रेट सांगितला, त्याचे रेट निघणार. हे सगळं काय चाललंय? आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतला जाऊन आलो. काय शिस्तीचं काम आहे? हे पण गेले होते. हे बाजार समिती पिंपळगावला बघायला आले नाही, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर बघायला आले नाही, हे नेदरलँडला गेलते. कारण त्यांना आज ते सांगतायत ना, ते सगळं प्रोसेसिंग युनिट करायचे. नेदरलँडला गेले, काय आणलं? भाऊंकडे ते नेदरलँडला गेलेले त्यांचे मित्र तिकडचे, ते परवा परवा आले होते बाजार समितीत. आमच्या संचालकांना ते डायरेक्ट बोलले तर तुम्ही तिकडून काय आणलं? काय नाही. ते संचालक म्हणले माझ्याकडे सगळे फोटो आहेत, मी नाही म्हणणार ते. काय तुम्ही करणार आहात शेतकऱ्यासाठी? माझी आपल्याला विनंती आहे, खूप साऱ्या गोष्टी ते सांगण्याजोग्या सांगण्याजोग्या, पण शेतकरी बांधवांनो आपण आलेला, आपलं मी मनापासून स्वागत करतो. खूप सारा पैसा, खूप
खरेदी विक्री संघ, खरेदी विक्री संघाचा गालतान कारभार, खरेदी विक्री संघ तो एक पॉईंट राहिला असेल.
खरेदी विक्री संघ, खरं तर खरेदी विक्री संघाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणं हे गरजेचं असतं. आता ते सांगताय खरेदी विक्री संघाने करायचं. खरेदी विक्री संघ कोणत्या ताब्यात आहे? वळसे पाटलांच्या ताब्यात आहे का? का इकडे बाळासाहेब थोरातांच्या ताब्यात आहे? अरे खरेदी विक्री संघ देखील तुमच्या ताब्यात आहे. तुमचेच बगल बच्चे तिथे काम करतात. शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका, लवकर ते चालू करा. माझी तुम्हाला खरं तर या साऱ्या गोष्टी आहेत. आमच्या सहकार्यांनी मगाशी लिहून पाठवले, ताई फक्त पाच कोटीमध्ये एक कोल्ड स्टोरेज उभं राहते. आमचे शिवतेज फार्मरचे आमचे सहकारी आले, प्रोजेक्ट अडून पडलाय, पैसे नाही म्हणून मागे मागणी केली होती. आमच्या आदिवासी बांधव इथं आहे, आदिवासी बांधवांचा हिरडा प्रोजेक्ट अडकलाय, त्याला थोडी मदत करा. ते शेतकरी काय खेड तालुक्यातले नाही, संगमनेर मधले नाही, आपल्या तालुक्यातले आणि शेतकरी हिताचं काम आहे ते. माझ्या आदिवासी बांधवांसाठी काही काम करा, पण आम्हाला ते जमणार नाही. सभापती महोदय, ये पब्लिक है, सब जानती है. तुम्ही घाम घाम पुसत काही सांगा, पण शेतकऱ्यांनी आता पक्क ओळखलंय. आणि आता माझी सगळ्यांना विनंती आहे, बाबूभाऊ तुम्ही सांगितलं, आता हा आदेश रद्द होईपर्यंत, हा खरेदीचा व्यवहार रद्द होईपर्यंत आम्ही संचालक थांबणार नाही. कारण आमच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद आहे, आमच्या मागे आशाताईची ताकद आहे, आमच्या मागे शरददादांची ताकद आहे, आमच्या मागे तुम्हा सगळ्यांची आहे. आता खरं तर मगाशी अतुल अतुल सारखं नाव झालं, बापा शेठ आहेत इथं. आम्ही तुम्हाला खरं सांगतो, आम्ही पक्षाच्या पलीकडे जाऊन आज शेतकरी म्हणून आंदोलनात आहोत. सांगताना पण आम्ही हेच सांगितलंय, शेतकरी म्हणून आंदोलनात या, सगळे शेतकरी म्हणून आंदोलनात आलेला. माझी तुम्हाला विनंती आहे, आशाताईंची तब्येत बरी नाही, त्या दिवशी पण उभं राहता येत नाही, बसायला पण त्रास होतोय, पण ते आल्या या शेतकऱ्यांच्या प्रेमापोटी आल्या. आणि काळे साहेब तुम्ही विसरू नका, आशाताई भाजपच्या नेते आहेत, गुंडवागुंडी बंद करा, ये धंदा नहीं चलेगा अभी. ताई भाजपचे नेते आहेत, शरददादा सभागृहात आमदार आहेत, सगळे खासदार कोल्हे साहेब आमच्या सोबतीने आहेत. त्याच्यामुळे आम्ही या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय अजिबात राहणार नाही. शेतकरी बांधवांना तुम्हाला विनंती आहे, दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन घेतलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला तो स्टे मिळाला होता रामभाऊ शेठ. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, राजाभाऊ चव्हाण, बंशी शेठ चतुरी मंडळी पुढे होती. आता आपण सगळेजण करू, गावागावामध्ये तुम्हाला काही सह्याच्या निवेदनासाठी आम्ही देणार आहोत. या खरेदी व्यवहाराला आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, या प्रकारचं निवेदन आम्ही तुमच्याकडे देऊ. सगळ्या शेतकऱ्यांच्या सह्या द्या, म्हणजे आम्ही कृषी पणन मंत्री असतील, पालकमंत्री अजितदादा असतील, अजितदादा पण मला वाटतं चोराला पाठीशी घालणार नाही असे आमची खात्री आहे, कारण अजितदादांची ती खासियत आहे, त्यांना कदाचित यांचे काळे धंदे माहीत नसतील. आपण सगळेजण लाखो शेतकरी जाऊ, त्यांना भेटू, ते निवेदन देऊ. मला खात्री आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देऊ, ही सगळी मंडळी शिंदे साहेब याच्यात लक्ष घालतील याची मला खात्री आहे. शेतकरी बांधवांना कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि हात जोडून विनंती आहे, काही ग्रामपंचायत, अनेक ग्रामपंचायतीचे ठराव तयार आपल्याकडे आले, सोसायटीचे ठराव, हा अनेक तेच सांगतोय मी, अनेक सोसायटीचे ठराव आले की या ठरावाला आमचा जागा खरेदीला विरोध आहे. अनेक ग्रामपंचायतीचे ठराव आले की आमचा या खरेदीला खरेदीच्या ठरावाला विरोध आहे. आणि अनेक ग्रामपंचायतीचे ठराव असे आले रामभाऊ शेठ की ज्यांच्याकडे गायरान आहे, खानापूर आहे, आमचं हिवरे आहे, हिवऱ्याचे आमचे सरपंच ते आले, हिवरे आहे, आमची मांजरवाडी आहे, मोठा ठराव तर येडगाव आहे, सगळ्या डुंगरवाडी आहे. आणि माझं म्हणणं साधं आहे, शेतकऱ्यांना बाजार समितीला एका रुपयात जमीन द्यायची आहे आणि ग्रामपंचायतीने ठराव दिले तरी काय ती लगेच जमीन बाजार समितीला जात नसती दादा. तो ठराव ग्रामसभेत कायम होईल, तो ठराव की शासनाकडे जाईल आणि त्याच्यानंतर ती जमीन मिळेल. जिथे जिथे ग्रामपंचायतकडे गायरान जमीन आहे त्या सगळ्यांनी ठराव द्या. आज आणले त्यांचा स्वीकार आहे. आपल्या सगळ्यांचा परत एकदा मनापासून आभार मानतो आणि परत सांगतो, हा मोर्चा माऊली खंडागळ्याचा नाही, हा मोर्चा आशाताईचा नाही, हा मोर्चा संतोष दादा चव्हाणांचा नाही, भास्कर शेठचा नाही, प्रसन्न अण्णाचा नाही, रामभाऊ रामभाऊचा नाही किंवा कोणा पुढाऱ्याचा नाही. हा जो मोर्चा आहे तो सामान्य शेतकऱ्याचा आहे आणि ज्यावेळेला सामान्य शेतकऱ्याची काठी एखाद्याच्या मागे लागते त्याची सुट्टी केल्याशिवाय हा शेतकरी राहत नाही. ती सुट्टी आपल्याला या भ्रष्ट मंडळींची करायची, याकरता आपण सगळ्यांनी सज्ज राहावं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. स्वागत करताना आजपर्यंत या मोर्चाची, या आंदोलनाची दखल मोठ्या पातळीवरती, राज्य पातळीवरती, केंद्रीय पातळीवरचे जे चॅनल आहेत त्यांनी घेतलेली नव्हती, पण आज सगळे चॅनलचे आमचे प्रतिनिधी आलेले होते. तालुक्यातले आपण सगळे प्रतिनिधी, पत्रकार मित्रांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही चांगली मदत केलेली आहे. कधी कधी आमच्याकडून फोन करायचा राहून जातो. आता होतं काय, आमचं एक भोपडी हजार लपडी, सगळ्यांना कधी कधी कोणाकडून फोन करायचा राहून जातो, कधीतरी पदरात घालून घेत जा. पदरात आमच्या तो बाबा तिकडे उभा आहे, त्यांनी मोकार अंगावर घेतले. संदीप भाऊ तुम्हाला सॅल्यूट आहे, त्यांची लाज करायची नाही आम्हाला. या पत्रकार मित्रांसारखे ते आमच्या पत्रकार मित्र आहेत. पण ज्या एका सांडाने दादागिरी काय करतो, आजची तारीख होती, संतोष भाऊ, अण्णा, बाबू भाऊ बाबू भाऊ तिथे आले म्हणजे आपल्याला मोर्चा शांततेत करायचा म्हणून आपण शांततेत घेतलं. हे असे खूप सांड आहेत ना सांड, आम्ही वाटायला लावलेले, आम्हाला त्याचं काय वाटत नाही. काळे साहेब तुमच्यात हिंमत असेल ना उद्या आपण भेटू, चला. आम्ही तुम्ही जेवढे, आम्ही चौघ, तुम्ही जेवढे आहेत तेवढे संचालक होऊन जाऊ द्या सभागृहात आपली. हे काय चार दोन माणसं पाठवतो तुम्ही, हिंमत असेल तर समोर समोर लढा, शेतकऱ्यांच्या आसुडाचं उत्तर द्या. पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना मनापासूनचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. जय शेतकरी एकजुटीचा. अरे भ्रष्ट सभापतीचं करायचं काय? गली गली में शोर है. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.